दरात आता एक 10-15 दिवस झाले घसरण झालेली आहे. पहिले कांदे 40 ते 45 रुपये किलो होलसेल मार्केटमध्ये विकत होते, पण हे मोदी गव्हर्नमेंटने जे कांद्यावरती बंदी आणली आहे या निर्यातीवरती, त्याचा फटका प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि लाल कांद्याच्या उत्पादकांना बसलेला आहे. ते कांद्याचे बाजार आज सरासरी 15 ते 20 रुपये, जास्तीत जास्त 20 ते 25 ह्या रेटने होलसेल मार्केटमध्ये विकत आहे.
पुढे काय अजून कमी होणार की काय आहे?
एक्सपोर्ट बंद असेल तर आता तुम्ही तसं बघायला गेला, निर्यात चालू झाले तर परत बाजार वाढू शकतात, पण निर्यात बंदी असल्यामुळे माल बाहेर जात नाही, त्यामुळे इथे रेट कमी झालेले आहेत.
पहिले किती भाव होता, आता किती भावामध्ये विकतो?
पहिले 40 ते 45 रुपयापर्यंत कांदे विकत होते निर्यात बंदीच्या पहिले, कारण आपल्या भारताच्या कांद्याला बाहेर खूप डिमांड आहे, लोक मागत आहेत. नेपाळ राज्याने तर विनंती केलेली आहे भारत सरकारला की आम्हाला भारताचा कांदा द्यावा. त्यामुळे जेव्हा निर्यात बंदी केली त्यानंतर बाजार एकदम कोसळले आणि 15, 20, 25 रुपयापर्यंत आलेले आहेत.
तुमचं नाव?
दिगंबर ओक.